नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. अंडी चिकनपेक्षा जास्त पॉवरफुल, लोहाचा भरपूर स्रोत असणारी, शरीरातील प्रथिनांची गरज पूर्ण करणारे अशा ह्या सोयाबीनची आमटी कमीत कमी मसाल्याचा वापर करून त्याची पोषक तत्वे टिकवून ठेवत अगदी घरगुती सोप्या पद्धतीने केली आहे. बघा, माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही आमटी कशी करायची ते बघूया. आता ह्या सोयाबीनच्या कालवणासाठी आपण ह्या सोयाबीनच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. बघा, मी एवढं हे सोयाबीन काढून घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण हे सोयाबीन स्वच्छ कसं करायचं ते बघूया. आता हे सोललेलं सोयाबीन मी हे सुपात काढून घेतलेलं आहे आणि हे सोयाबीन जर असंच आपण पाण्यात टाकून धुवून घेतलं तर ह्या सोयाबीनच्या वरच्या टरफलामुळं ह्या कालवणाला आपल्या भेंडीच्या सारखा चिकटपणा येतो. म्हणून पहिल्यांदा आपण ह्याला साठी हे ज्वारीचं पीठ आपण ह्या सोयाबीनला लावून घ्यायचं आहे. हे असं चांगलं चोळून घ्या, म्हणजे ह्या सोयाबीनवरची टरफलं अलगद निघून येतात. हे चांगलं असं चोळून घेतल्यानंतर हे आपण पाकडून घेणार आहे. बघा कसं छान स्वच्छ व्हायला लागलेलं आहे सोयाबीन. हे आता चांगलं चोळून मी पाकडून घेते. बघा, पाकडल्यामुळं हा सोयाबीनचा कोंडा सगळा पिठाबरोबर निघून गेलेला आहे आणि सोयाबीन आपलं असं स्वच्छ झाले. अगदी थोडंसं जरी राहिलं तर हे आता धुतल्यानंतर सोयाबीन सगळं स्वच्छ होतं. हे आता सोयाबीन मी चांगलं धुवून घेते आणि ह्याची आमटी कशी करायची ते बघूया. बघा, आता स्वच्छ सोयाबीन धुवून घेतल्यानंतर ह्याची आता उरली सुरली टरफलं पण चांगली निघून गेलेली आहेत. आता ह्या कालवणाची आपण फोडणी बघूया. बघा, आता सोयाबीनचं कालवण करायला आपण कुकर ठेवलेला आहे. मैत्रिणींनो, हे कालवण कुकरशिवाय शिजत नाहीये, कारण हे सोयाबीन शिजायला फार वेळ लागतो, म्हणून हे कुकरमध्ये करणंच गरजेचं आहे. त्यासाठी हा कुकर मी गरम करून घेतला आहे. त्यात आता हे साधारण एक तीन चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. बघा, आता तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूया फोडणीसाठी मोहरी. मोहरी एक छोटा अर्धा चमचा टाकलेली आहे आणि हे जिरे, आता हे दोन्ही तडतडू द्या. आता त्यामध्ये टाकूया हे सोयाबीन. बघा, जास्तीत जास्त पौष्टिकपणा टिकण्यासाठी अजिबात मसाल्याचा आपण वापर करणार नाहीये. कोणत्याही मसाल्याचा अतिरेक न करता त्यामधले प्रोटीन्स टिकवून ठेवण्यासाठी आपण हे कालवण घरगुती साध्या पद्धतीने करणार आहे. हे आता चांगलं मऊ होईपर्यंत आपण एकसारखं परतून घेऊया.
बघा कसं छान असं परतून झालेलं आहे. परतल्यानंतर कसा ह्या सोयाबीनचा कलर डार्क हिरवा होतो, त्यावरून ओळखायचं आपलं हे सोयाबीन छान असं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया आपल्या आवडीप्रमाणे ही कांदा लसूण चटणी, साधारण एक दीड चमचा मी टाकून घेते. आता त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ. ते मिनिटभर आपण असं परतून घेऊया, म्हणजे ह्या कालवणाला आपल्या कलर छान येतो. आता त्यामध्ये टाकूया ठेचलेलं लसूण, कोथिंबीर आणि खोबरं. एक सहा सात लसूण पाकळ्या, एक चमचाभर सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी. आणि हे टाकूया आता भाजलेल्या शेंगदाण्याचं दोन चमचे कूट. आता हे चांगलं एकजीव होईपर्यंत परतूया. बघा आता छान असं परतून झाल्यावर त्यामध्ये टाकूया आपण आता हे गरम पाणी. सोयाबीन कसं शिजायला कठीण असतं, त्यामुळं हे परतल्यानंतर गरम झालं नंतर तुम्ही जर गार पाणी ओतलं तर ते आणखी कठीण होतं, शिजायला वेळ लागतो. म्हणून ह्या आमटीमध्ये आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आवश्यकतेनुसार हे पाणी टाकून घेऊया. आता एकसारखं असं हलवून कुकरचं झाकण बसवून ह्या कालवणाच्या आपण चार शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या साईजप्रमाणे शिट्ट्या ठरवू शकता. माझ्या कुकरमध्ये चार शिट्ट्यामध्ये कालवण हे आरामात शिजतं, म्हणून ह्याच्या मीच आता चार शिट्ट्या करून घेते. गॅसची फ्लेम आपण ही मिडियमच ठेवलेली आहे. बघा आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. बघा कसं हे सोयाबीनचं कालवण आपलं छान झालेलं आहे. बघा एकसारखं कसं छान शिजले. हे आता आपण सर्व करूया.